चे तांदूळ सडू बाई तांदूळ सडू, दिशीचे तांदूळ तांदूळ आमचे मोलाचे, पाहुणे जे जे हा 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 तांदूळ सडू. अगं खडकावरचं पाणी कोणी त्या खडकावरचं कुणीतरी आडवा. खडकावरचं पाणी ग बाई कुणी ग बाई अडवलं, खडकावरचं पाणी ग बाई कुणी ग बाई अडवलं, आला होता सासरा माझा त्यानीच बाई अडवलं, आला होता सासरा माझा त्यानीच बाई अडवलं, खडकावरचं पाणी ग बाई कुणी ग बाई अडवलं, आला होता घरधनी माझा त्यानीच बाई अडवलं, आला होता घरधनी माझा त्यानीच बाई अडवलं, पाणी अडवून त्यांनी बाई रान मोत्याचं पिकवलं, रान मोत्याचं पिकवलं अन सुंदर शिवार फुलवलं, सुंदर शिवार फुलवलं, सुंदर शिवार फुलवलं. हो. अगं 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 अगं
अगं अगं अगं अगं अगं माझ्या अंगणात कचरा टाकतेस का गं?
अगं अगं माझं अंगण स्वच्छ ठेवते.
आवाज. हॅलो.
नग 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 अगं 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 अगं
अगं अगं अगं समाज कार्यातून मोठ्या देणग्या देते.
अगं या समाजाचं काहीतरी देणं मी लागते. नग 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 अगं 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 अगं
अगं अगं अगं अगं अगं संस्कार केंद्र चालवून तू माझी दुपारची झोप करते. नग नग नग.
अगं उद्याच्या भावी पिढीला मला घडवायचं आहे.
नग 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 नग
नग नग नग नग नग. अगो बाई काय भांडत होतो आम्ही कवची सवती सवती, पण आता सुंदर चांदणं पडलंय बरं. आणि मग अशा चांदण्यात माझ्या मैत्रिणी काय म्हणतात बघा. चांदण्यात चांदण टिपूर चांदण चांदण रातीचा वारा, राधाबाई घाली ते वारा, राधाबाई घाली ते वारा, बाई राधाबाई घाली ते वारा, चांदण्यात चांदण टिपूर चांदण रातीचा वारा, बाई राधाबाई घाली ते वारा. एक लता एक छान नाव घे ग.
मंगलदेवी मंगल माते वंदन करते तुला, सुहासरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
गणपतीचे आगमन म्हणजे सूर्य शुभ कार्याची खूण, गणपतीचे आगमन म्हणजे शुभ कार्याची खूण, उदयरावांचं नाव घेते देशमुखांची सून.
भोवर भेंडी भोरा नाचे, भोवर भेंडी भोरा नाचे, भोवर भेंडी भोरा नाचे, भोवर भेंडी भोरा नाचे. वा वा वा. अगं अगं त्या दूरच्या बंदरावर एक सुंदर नौका मला दिसते, चला आपण बंदरावर जाऊया. नाही पाहिलाय कंदी हाय पाण्यामंदी, नाही पाहिलाय कंदी हाय पाण्यामंदी, मला जंजिरा दाखवाल का, हो नाखवा बोटीन घुमवाल का, हो नाखवा बोटीन घुमवाल का. नाही पाहिलाय कंदी हाय पाण्यामंदी, नाही पाहिलाय कंदी हाय पाण्यामंदी, मला जंजिरा दाखवाल का, हो नाखवा बोटीन घुमवाल का, नाखवा बोटीन घुमवाल का.
कसलं वाव परफॉर्मन्स, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
प्रत्येक घरामध्ये सासू सुनेचं कुठेतरी थोडंसं भांडण असतं बरं, आणि अशाच आमच्या सासू सुनेचं एक छोटंसं गमतीदार भांडण तुम्हाला करून दाखवतो. काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई, काय
माझ्या पाटल्या
काय म्हणता सासूबाई?
माझ्या पाटल्या तू काय ग केल्या, काय ग केल्या?
त्या सासूबाईंचा जीव अजूनही त्या पाटल्यांमध्येच बरं, वाकलेला पिचलेला पाटल्या, पण एकूण ते एक सुनेला द्यायची काही इच्छा झाली नाही. मग मी काय केलं सासूबाई, भावाच्या लग्नात वहिनीला दिल्या, मी वहिनीला दिल्या.
काय केलं? वा रे वा. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
अगं माझी पैठणी काय ग केली तू, काय ग केली?
ती तुमची हिरवी कंच पैठणी, ती बारा ठिकाणी भोकं पडलेली,
हो तीच. अगं हो हो हो
झिरमिल्या झालेली, किती जीवबाई म्हातारीचा.
हो.
अहो ती पैठणी मी मधवानंदच्या ग्रुपच्या सख्या म्हटल्या कोजागिरी पौर्णिमेला छान जागरण करू, मस्त वन पीस घालू. मला कुठे पण वन पीस होता, तुमच्या पैठणीचा वन पीस शिव वन पीस शिवला.
अगं सुनबाई, अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई,
अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई?
अगं उद्या श्राद्ध म्हणून उडदाची डाळ भिजवली, वाटण केलं आणि सकाळी पाहते तर पातेल्यात नाही, काय ग तू केलं?
जवळ बर बर बघा, बाकीच्या मैत्रिणींना त्यांच्या सासवा सकाळी बोलवतात, चहा पाणी करतात, नाश्ता करतात, पण ह्या बाईचा जीव काही सुटत नाही बाई संसारातनं. मग मी काय केलं, श्राद्धाची का डाळ असे ना, मैत्रिणींना म्हटलं या ग मॉर्निंग वॉकला. आल्या मस्त आणि सकाळी गरम गरम वडे तळून त्यांना छान खायला दिले, खायला दिले.
वा ग वा सुनबाई. हा ऐका ग सगळ्या मैत्रिणो, जरी माझी सुनबाई अशी असेल तरी माझी ती प्रेमाची आहे हो. माझं सगळं करते, प्रेमाने करते, आनंदाने करते.
आमच्या सासू सुनेची म्हणाल तर विळा भोपळीची युती आहे बरं, पण असं नाही, त्याही मला अगदी मायलेकीसारखं जपतात. आणि म्हणून मी सांगते, जर आमच्यासारखं मायलेकीचं नातं सासू सुनेचं बदललं तर नक्कीच वृद्धाश्रम कमी. सासूबाई छान नाव घ्या ना एक,
हा अगं बाई, आता नाव
घ्या घ्या.
हक्काची जाणीव ठेवताना पडू नये कर्तव्याचा विसर, हक्काची जाणीव ठेवताना पडू नये कर्तव्याचा विसर, विजयरावांसमवेत मी करते विजेची आणि पाण्याची काटकसर.
वा वा वा, किती सुंदर घेतलं.
सुनबाई तू पण घे की आता.
अरे बापरे, अहो हे मंगळागौरीचे खेळ खेळताना वेळ पटापट जाईल. मुलं म्हणतात आई तू घरी यायची मुळीच करू नको आई, पण नणंदबाई रागात येऊन मला म्हणतात कसा, मग संध्याकाळचा स्वयंपाक कोण करेल? आणि लाडाने अहो काय म्हणतात, राणी जाऊ दे आज पार्सलच आणेल.
वा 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 वा.
चला चला दिंड्या मोडायला घ्या ग.
सासू सुनांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका खुड ग पोरी मक्याचं पीक भारी, मका खुड ग पोरी मक्याचं पीक भारी, भ्रष्टाचार रोग ग पोरी त्याचंच पीक भारी, स्त्रीचा सन्मान सन्मान.